आपल्याला ह्या गाजराच्या हलव्यात खवा वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. बिना खवा वापरता सुद्धा आपला जो गाजर हलवा आहे ना अगदी खवा टाकल्यासारखा खूप छान लागतो. हाय मित्रमैत्रिणींनो, आज आहे एक जानेवारी, नवीन वर्ष. नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज नवीन वर्ष आहे तर म्हटलं चला काहीतरी छान असं गोड करूयात. तर बघू शकता इथे गाजराचा हलवा करायला घेतलेला आहे. तर गाजराचा हलवा ना मी एकदम सोप्या पद्धतीने करते, काही टेन्शन जास्त काही घेत नाही, जास्त मी त्याच्यामध्ये काही टाकत नाही, फक्त तीन गोष्टी टाकते. एक म्हणजे गाजर हे छान तुपामध्ये पहिलं परतून घ्यायचं मस्तपैकी, आणि याच्यामध्ये आहे ना एक दोन कप दूध टाकायचं, आपलं चहाचा कप असतो ना तसे दोन कप दूध टाकायचं. चवीनुसार साखर टाकायची, साखर थोडीशी जास्त म्हणजे बऱ्यापैकी टाकायची, चिंगूसपणा करायचा नाही कारण गाजराचा हलवा गोडच छान लागतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये टाकायचं आहे जायफळ आणि विलायची पावडर, बस. आणि छान असं याच्यावर झाकण टाकून शिजू द्यायचं आहे जरा वेळ. आणि छान गाजर आपलं शिजलं ना की त्याच्यानंतर मग काढायचं झाकण आणि परतून परतून घ्यायचं आहे. जे दूध आहे ना त्याचं ऑटोमॅटिकली खवा तयार होतो, कारण दूध आपलं आटून आटून येतं आणि खवा तयार होतो. आणि आपल्याला ह्या गाजराच्या हलव्यात खवा वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. बिना खवा वापरता सुद्धा आपला जो गाजर हलवा आहे ना अगदी खवा टाकल्यासारखा खूप छान लागतो. तर माझ्या पद्धतीने ना गाजर हलवा करून बघा. आता बघा मस्तपैकी तुपामध्ये थोडंसं एक दोन तीन मिनिटं फ्राय करून झालेलं आहे. आणि मी आता याच्यामध्ये टाकतीये दूध. जसं मी तुम्हाला म्हटलं की एक दोन कप दूध टाकायचं फक्त याच्यामध्ये. <laughs> तोंडावर उडलं दूध, ओ साई पडली. तर आता इथे मी टाकून घेतलं आहे दोन कप छानपैकी दूध.
तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं मस्तपैकी बघा, बघू शकता तुम्ही साईडला दूध दिसत असेल तुम्हाला. इथे दूध टाकलेलं आहे आपण एक दोन कप आणि लगेचच आपण याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे अंदाजाने. तर आता माझ्या अंदाजाने एवढी साखर I think so पुरेशी होईल, छान होईल गोडीला. तर इथे मी छान अशी साखर टाकून घेतलेली आहे. दूध आणि साखर आहे ना एकसाथच टाकायचं, याच्याने काय होतं साखरेचा मस्तपैकी ह्यात पाक तयार होतो आणि छान असे विरघळून जाते साखर पूर्ण. आणि जो ह्या दुधाचा खवा बनणार आहे ना त्याच्यासोबतच गोड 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 मस्तपैकी याच्यामध्ये गाजरामध्ये आतपर्यंत गोडवा मुरतो याचा. आता मी याच्यावर मस्तपैकी झाकण ठेवणार आहे. झाकण का ठेवायचं, कारण हे दूध आपलं छान या दुधामध्ये आहे ना हा गाजर हलवा शिजला पाहिजे. नाहीतर काय होतं, झाकण नाही ठेवलं ना तर दूध जातं आटून आणि गाजर हलवा आपला व्यवस्थित शिजत नाही. ओके, आता मी इथं झाकण ठेवलेलं आहे. आणि विलायची पावडर आणि जायफळ पावडर जी आहे ना ही सर्वात शेवटी टाकायची आणि आपण सर्वात शेवटीच तळलेले छान असे ड्रायफ्रूट टाकणार आहे मस्तपैकी गार्निशिंगला. तर चला, माझा मस्तपैकी गाजर हलवा इथं होत आहे आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप खूप सुखाचं जाऊ दे. चला, व्हिडिओ ला सुरुवात झालेली आहे, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा गाजर हलवा आहे ना पूर्णपणे व्हायला कमीत कमी एक अर्धा तास लागतो. आता मी इथं कढईत केलेला आहे, काही काही जण कुकरमध्ये सुद्धा करतात, पण मी कधी कुकरमध्ये ट्राय केलेला नाही आहे. तर हे जे दूध आहे ना हे पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. झाकण जरी ठेवलेलं असेल ना तरी आपण अधूनमधून आहे ना हलवत राहायचा. आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स जे कुठले तुम्हाला आवडतात ते इथे टा तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्यायचे. मला आहे ना फक्त काजू आवडतात ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना मी काजूचे थोडेसे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आणि हलवा थोडासा आहे ना ओलसर असतानाच ते काजूचे जे तुकडे आहेत ना ते टाकून घ्यायचे. आणि विलायची पावडर, जायफळ पावडर टाकून घेतलेली आहे मी इथं. थोडासा गाजराचा हलवा आहे ना असा ओलसर असताना त्याच्यामध्ये हे काजूचे तुकडे टाकल्यामुळे काय होतं, हे तुकडे जे आहेत हे सुद्धा थोडेसे ना मऊसर होतात आणि नंतर खायला पण आहे ना खूप छान लागतात. आणि आता इथं थोडंसं बघू शकता तुम्ही, थोडं किंचित ओलसर आहे हा, मला अगदी ओलसर ओलसर आवडत नाही, थोडंसं ड्राय करून घेत आहे मी इथं. आता तुम्ही बघू शकता एक पाच दहा मिनटं कंटिन्यू परतून घेतल्यानंतर आहे ना मी मस्त असा कोरडा झालेला आहे, बऱ्यापैकी मीडियम असा कोरडा झालेला आहे, एकदम पण ड्राय नाही आणि एकदम पण ओलसर नाही, असा छान असा मस्त आपला खवा टाकल्यासारखा गाजर हलवा इथे तयार झालेला आहे.
जर तुमच्याकडे असेल खवा अवेलेबल तर टाकू शकता, पण दुधामुळे ना ह्याला खव्याची पूर्णपणे छान अशी टेस्ट लागते आणि वेगळा असा खवा टाकायची काहीच गरज नाही. आणि ऑफकोर्स नवीन वर्ष होतं त्याच्यामुळे देवाला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायलाच पाहिजे. तर त्याच्यामुळे ना मी इथं जो काही स्वयंपाक घरामध्ये केला होता ना आणि त्याच्यासोबत हा जो केलेला गाजर हलवा आहे ना त्याचा नैवेद्य इथं दाखवलेला आहे. आणि शक्यतो काय होतं ना, सानवीच सगळ्यात पहिल्यांदा जेवायला बसत असते, त्याच्यामुळे तिचं जे ताट आहे ना तेच मी देवाला नैवेद्य म्हणून दाखवत आहे. असं नाही की म्हणजे देवाला प्लॅस्टिकच्या ताटामध्ये दे, दे नैवेद्य दाखवत आहे. तर जे सानवीचं ताट आहे ते मी दाखवत आहे आणि नंतर तेच ताट मी सानवीला जेवायला देणार आहे.
हम्म, म्हणजे बाबू जेवायचं नाही? <coughs> भातू नाही खायचा? नाही खायचं भातू? मग काय पोटामध्ये काय भरले रे तुझ्या? भूक लागत नाही तुला? हा, अजिबात भूक लागत नाही, अजिबात जेवत नाही. हा, जेवायला ओढून ओढून घ्यायला लागतं. जेवायला चल म्हटलं की पळतो. अजिबात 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 खात नाही.
नाही पाडू, नाही पाडायचं. हा. हम्म. काय नाही पाडू, पकडा पकडा कसं पाडू? नाही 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 पाडायचं, नाही नाही नाही. अरे अरे अरे, टॉवर टॉवर नाही, बुक टॉवर नाही पाडायचं.
<laughs> हो हो, लागलं लागलं का पाडलं?
माझं कोणी पाडलं?
हाताला लागलं.
कोणी पाडलं माझं सगळं? कोणी पाडलं? कोणी पाडलं? ह्यानी पाडलं होय. तू पाडलं का? का दीदीने पाडलं?
या या
दीदीने पाडलं का?
को को को. हाय सानवी, पेशवे उद्यानला आलेलो आहे. इथं तिकीट घर आहे, तिकीट तर काढत आहेत सानवीचे पप्पा.
सानवीला आहे ना सुट्ट्या लागून आता बरेच दिवस झाले, तरी पण आहे ना तिला असं बाहेर आम्ही असं कुठे नेलं नव्हतं, कारण तिला जशा सुट्ट्या लागल्या त्याच्यानंतर आमच्या जुळ्या बाळांचा वाढदिवस आणि बाकी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी चालू होत्या, त्याच्यामुळं आणि आमच्या अगस्त्यमुळं आम्हाला एवढं जास्त घराबाहेर पडायला चान्सेस मिळत नाही. तर त्याच्यामुळे ना किती दिवस झालं ती मागे लागली होती की पेशवे पार्कला जायचं. तिथे ना खूप छान असे साहसी खेळ आहेत. जे कोणी पुण्यातले आहेत त्यांना माहितीच असेल हे पार्क, आणि मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये पण शेअर केलं होतं इथलं. जे पुण्याच्या बाहेरचे आहेत ना त्यांच्यासाठी हे नवीन आहे, किंवा पुण्यात नवीन आले असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे नवीन आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे जर लहान मुलं असतील ना घरामध्ये तर तुम्ही नक्की त्यांना इथे घेऊन जा. खूप छान असे साहसी खेळ आहे. म्हणजे रेग्युलर जे इतर आपलं जे गार्डन असतं ना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काय असतं, झोका, घसरगुंडी, बस एवढंच. पण इथं जर तुम्ही गेलात ना तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज इथे आहेत. त्याच्यामुळे ना आम्ही वर्षातून एकदा का होईना म्हणजे प्रत्येक सुट्टीला आहे ना सानवीला आम्ही इथे घेऊन जातोच, कारण आहे ना इथे जास्तीत जास्त जे खेळ आहेत ना हे वयाप्रमाणे इथे डिझाईन केलेले आहे. म्हणजे तीन ते पाच, पाच ते आठ आणि आठ ते पंधरा अशाप्रमाणे इथे डिझाईन केलेले आहे. त्याच्यामुळे ज्या वयात आपली मुलं बसतात ना तर तीच खेळ तिथं अलाउड केले जातात. बाकीचे खेळ आपण आपल्या मुलांना खेळून देत नाहीत तिकडं. तर त्याच्यामुळे ना आता सानवी ऑलमोस्ट नऊ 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 वर्षाची होणार आहे, तर काही काही खेळ तिच्यासाठी आता अलाउड नाही आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही तिला दरवर्षी नेतो, म्हणजे सगळे खेळ तिचे खेळून होतील. आणि आता अगस्त्यला पण आम्ही न्यायला सुरुवात केलेली आहे. आणि तिथं गेलं ना की सानवी शक्यतो सगळे खेळ खेळते ऑलमोस्ट. फक्त आहे ना जरा काही एक काही खेळ आहेत ते खूप डिफिकल्ट आहेत, त्याला आहे ना थोडंसं म्हणजे धाडसी लाग धाडसीपणा लागतो आणि तो वाढवण्यासाठीच इथे आहे ना तुमच्या मुलांना नक्की घेऊन जा. आणि या गार्डनचं विशेष आकर्षण म्हणजे आहे ना फुलराणी ट्रेन, जी तुम्हाला समोरून जाताना दिसत आहे ना, ती एक ट्रेन आहे आणि ह्या गार्डनमध्ये ती आहे. जस्ट हार्डली एकच राऊंड मारली जाते ह्या गार्डनमध्ये. मला वाटतं वीस रुपये काहीतरी तिकीट आहे. तसं मी सानवीला ना सुट्ट्यांमध्ये भरपूर ठिकाणी न्यायचं प्लॅन केलं होतं, पण अगस्त्यमुळे ना नेणं खूप अवघड होतं. कारण तो आहे ना त्याला जर सोबत घेऊन जायचं म्हटलं ना तर तो इतका भयंकर बाहेर गेल्यावर त्रास देतो ना. त्रास म्हणजे त्याचं इतका ओव्हर ॲक्टिव्ह आहे ना तो की त्याला कंट्रोल करता करता आहे ना आपली अर्धी एनर्जी त्याच्यामध्येच निघून जाते. आता काल आम्ही टू व्हीलरवर तो नीट बसत नाही, खाली उभं राहतो कंटिन्यू आणि लांबचा प्रवास होता त्याच्यामुळे कारमध्ये गेलो तर कारमध्ये सुद्धा आहे ना तो उभं राहूनच इकडं तिकडं बघायचा असा हट्ट करत होता आणि उभं राहायचं आणि परत त्याला प्लस पकडायचं पण नाही असं त्याचं हट्ट असतो. तर त्याच्यामुळे ना त्याला हँडल करणं खरंच खूप कठीण आहे.
कुठे चालले ट्रेन ट्रेन हा tiger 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 tiger. कुठे चालली ट्रेन, कुठे चालली? हम्म.
तसं सानवीला आहे ना सुट्ट्यांसाठी मी बऱ्याच गोष्टी प्लॅन केल्या होत्या की तिला एक्झिबिशनला घेऊन जायचं किंवा मस्तपैकी मूवीला घेऊन जायचं, पण अगस्त्यमुळे ना जरा थोड्याशा गोष्टी पुढे मागे झालेल्या आहेत, कारण त्याला घेऊन जाणं पॉसिबल होत नाही. त्याचे पप्पा सोबतीला लागतात, कारण दोघांकडे एकसाथ लक्ष ठेवणं मला एकटीला तर शक्य होणार नाही. तर बघू आता अजून तिच्या ब सुट्ट्यांचे एक आठ पंधरा दिवस राहिलेले आहेत, तर कसं काही गोष्टी प्लॅन होत आहेत ते. तर छान असं खेळून आम्ही बाहेर आलो आणि तुम्हाला ह्या गार्डनचं टाईम सांगायचं राहिलं की संध्याकाळी ना हे गार्डन खूप लवकर बंद होतं, कारण एकतर आतमध्ये ना खूप दाट झाडी आहेत आणि खूप लवकर अंधार पडतो, त्याच्यामुळे सहा वाजता संध्याकाळी हे गार्डन बंद केलं जातं. दुपारी दोन तीन तास बंद असतं हे गार्डन आणि तीन वाजता उघडतं, तीन ते सहा परत ते चालू असतं.
तर त्याच्यामुळे जर तुमच्या लहान मुलांना घेऊन जायचं असेल तर तुम्ही टाईम आहे ना त्याचे नेटवर अपडेटेड टायमिंग चेक करून जात जा आणि बुधवारी हे गार्डन बंद असतं. तर बाहेर आलो आणि मस्तपैकी सारसबागच्या बाहेर जी छान अशी खाऊ गल्ली आहे. तर परवाच मी ॲक्च्युली एक जानेवारीला बाहेरची पावभाजी खाल्ली होती, त्याच्यामुळे मला एवढी इच्छा नव्हती पावभाजी खायची, पण इथली आहे ना पावभाजी खूप फेमस आहे. पण आम्ही आहे ना इथं मस्तपैकी ओली भेळ आणि कोल्ड कॉफी पिली आणि त्याच्यानंतर आहे ना मग दर्शनाला आत गेलो होतो.
बाबू तिकडे घे,
सांडल पायाने.
पटकन तिकडे घे. चला अगस्त्य,
कुठं पाणी बा? हा, ते पाणी पडतंय.
अगस्त्या नीट पकडा बा.
आपला सारसबागचा गणपती हा सगळ्यांना माहितीच आहे, तळ्यातला गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्यातल्या बाहेरचे जे मंडळी आहेत ते देखील कधी ना कधीतरी पुण्यात जेव्हा पण आले असेल तेव्हा सारसबाग इथलं दर्शन नक्कीच त्यांनी घेतलं असेल. किती मस्त मंदिर आहे. मी वर्षानुवर्ष इथे जात आलेली आहे आणि इथं आता मुलांना पण आम्ही आधीमध्ये इथं गार्डनला गेलो की इथं हमखास दर्शनाला वगैरे जातोच. आणि या मंदिराला लागूनच आहे ना मागच्या बाजूला एक म्युझियम आहे, जिथे ना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्त्या ठेवलेल्या आहे. त्याच्यामध्ये जुन्या नवीन सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकाराच्या रंगाच्या अशा छान अशा वेगवेगळ्या शेपमधल्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. दगडी, लाकडी, त्याच्यानंतर अगदी दगडात कोरलेल्या सुद्धा मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. तिथे जर तुम्ही गेलात ना तर नक्की ह्या एक म्युझियमला आहे ना एकदा तुम्ही भेट द्या. फक्त दहा रुपये तिकीट आहे तिथे आणि फोन व्हिडिओ पण अलाउड आहे. तिथे तसं बोर्ड लावलेला आहे की अलाउड नाही आहे म्हणून, पण बरेच लोक फोटो व्हिडिओ काढत होते, त्याच्यामुळे मी पण काढलेला आहे. आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी, यूट्यूबच्या फॅमिलीसाठी मी छोटीशी इथे क्लिप ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे की त्या म्युझियममध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या मस्त अशा गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि पेंटिंगसुद्धा आहेत. गणपतीचे जे काही कथा आहेत ना त्या सगळ्या कथा पेंटिंग स्वरूपात देखील इथे तुम्हाला बघायला मिळतील. तर ज्यांना कोणाला अशी आवड आहे ना मूर्तीमध्ये, मूर्ती बघण्यामध्ये, तर त्यांनी नक्की इथे भेट द्या. ही आहे ना एका रांगणाऱ्या बाळाची गणपतीची मूर्ती आहे ना इथं मला दिसली, मला ही खूप आवडली. मी अगदी जवळून याचं शूटिंग घेतलं आणि अशा प्रकारची मूर्ती मी पहिल्यांदा बघितली असेल गणपतीची.
तर असो, आपल्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींसाठी खास ही गणपतींची झलक आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात तर खूप छान झाली आहे. I hope so अख्खं पुढचं वर्षसुद्धा असंच छान जाईल. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.